तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नमस्कार, आपण पाहत आहात BK9 Marathi news. Vande Bharat एक्सप्रेसमध्ये साप सोडल्याच्या धक्कादायक प्रकारात आता मोठी कारवाई झाली आहे. मध्य रेल्वेच्या आरपीएफ पथकाने आरोपीला अखेर अटक केली आहे. 27 डिसेंबर 2025 रोजी वंदे भारत एक्सप्रेसच्या 22225 क्रमांकाच्या गाडीत मोठी खळबळ उडाली होती. कोच C-16च्या शौचालयात अचानक साप आढळल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. तत्काळ शौचालय बंद करून नियंत्रण कक्षाला माहिती देण्यात आली. सोलापूर स्टेशनवर सापाला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर एका व्यक्तीने जाणीवपूर्वक साप सोडल्याचं स्पष्ट झाले. तपासादरम्यान माहिती देणाऱ्याच्या मदतीने आरपीएफ पथकाने मुंब्रा येथून जगन अर्जुन भाले या आरोपीला 12 फेब्रुवारी 2026 रोजी अटक केली. आरोपी विरोधात रेल्वे कायदा 1989 अंतर्गत कलम 145ब, 147 आणि 153 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला कल्याण रेल्वे न्यायालयात हजर करण्यात आले असून 14 दिवसांची दंडाधिकारी कोठडी सुनावण्यात आली आहे. रेल्वे संरक्षण दलने कमी वेळात प्रकरण उघडकीस आणत पुन्हा एकदा आपली दक्षता सिद्ध केली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अशा कारवाया सुरूच राहतील, असा विश्वास मध्य रेल्वेने व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. BK9 मराठीसाठी बाबासाहेब कदम.